नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाहिरी साज चढविला जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला. आज गातो मराठे शाहीला, आज गातो मराठे शाहीला. शंकर विठ्ठल पाटी राखा, शंकर विठ्ठल पाटी राखा. ज्ञानेश गणेश गाती कौणाला, ज्ञानेश गणेश गाती कौणाला. अरुण अशोक सचिन तालाला, अरुण अशोक सचिन तालाला. शाहीर घोगरे गातो पवाड्याला.
गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी, जी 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 हो.
हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा महाराष्ट्र गुलामीमध्ये खितपत पडलेला होता. या आमच्या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हतं. आमच्याच देशात आमच्याच माणसाला गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत. स्वतःला कर्तृत्ववान म्हणून घेणारे मराठे वेगवेगळ्या बादशांना मुजरे घालण्यामध्ये व्यस्त होती, पण जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटलेला आहे. चारशे वर्षापूर्वी जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटला आणि दोन हजार तेवीस ला माझ्या आया बहिणीच्या मनामध्ये आरक्षणाचा हुंकार फुटलेला आहे. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार.
गुलामीचा हुंकार, गुलामीचा हुंकार,
हे जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार
गुलामीचा हुंकार, गुलामीचा हुंकार.
आणि सिंधभूमीचा पाया घातला शिवबा हा झनकार.
अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी. राजे शुभा राजे, अहो राजे शुभा राजे, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी.
तुम्ही म्हणाल अवघ्या दहा मिनिटामध्ये मराठ्यांचा क्रांती सूर्य येणार आहे आणि या पैठण नगरीमध्ये आरक्षणाचा सूर्य अवघ्या दहा मिनिटात येणार आहे. धन्य धन्य जरांगे पाटील, धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील, नाही फितूर नाही फितूर, शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केलं गार.
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार.
वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी.
वादळाचं नाव जरांगे पाटील जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी, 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 जी.
घरदार लुटलं चोरान,
आ हे
घरदार लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, हैराण झालं आमचं जीन,
हैराण झाला आमचं जीवन, हैराण झाला आमचं जीवन,
हैराण झालं आमचं जीन.
हैराण झाला आमचं जीवन, हैराण झाला आमचं जीवन.
जरांगे पाटील आमचा प्राण हो जी जी जी.
जरांगे पाटील आमचा प्राण हो जी, जरांगे पाटील आमचा प्राण हो जी, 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 जी.
मराठ्यांचा क्रांती सूर्य,
हा हे
मराठ्यांचा क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, लावितो प्राणाची बाजी,
लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी.
शिंदे सरकारला पाणी पाजी.
शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे, शिंदे सरकारला पाणी पाहिजे हो जी, जी, शिंदे सरकारला पाणी पाहिजे हो जी, जी, शिंदे सरकारला पाणी पाहिजे हो जी, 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 जी.
रक्त सळसळले रोमा रोमात,
रक्त सळसळले रोमा रोमात, रक्त सळसळले रोमा रोमात.
जरांगे पाटील ठेवा ध्यानात,
जरांगे पाटील ठेवा ध्यानात, जरांगे पाटील ठेवा ध्यानात.
मुजरा तुम्हा.
करतो स्वाभिमानात जी, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, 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 जी.
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात,
गल्ली बोळात, गल्ली बोळात,
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात,
गल्ली बोळात, गल्ली बोळात.
मोदी सरकार हैराण झालं बघा दिल्लीत.
जिर राम जिर हो जी, जिर राम जिर हो जी, जिर राम जिर हो जी, जिर राम जिर हो जी. हे
आरक्षणाची ठिणगी पेटलेली आहे.
आणि ही आरक्षणाची ठिणगी आमच्या अंबड घनसावंगी तालुक्यामधून एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठ्यांचे क्रांती सूर्य मनोज दादा जरांगे पाटील यांनी आमच्या अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये या मराठा आरक्षणासाठी पस्तीस उपोषण केली, पण सरकार उपोषणाकडे लक्ष देत नव्हतं. आणि असा आमचा ठाण्या वाघ एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज पाटील जरांगे साहेबानं शहागडमध्ये भव्य दिव्य सभा बोलवलेली आहे. आणि या सभेमध्ये अंबड घनसावंगी परिसरातील वीस हजार मर्द मराठे आलेले आणि आमचा ठाण्या वाघ कडाडला आणि वीस हजार मराठ्यांना संबोधित करताना आमचा ढाण्या वाघ म्हणाला, मराठ्यांनो, मराठे कधी एकत्र येत नाही आणि मराठे एकत्र आलं की इतिहास केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास आहे. अरे ग्रँड डफ शिवचरित्राच्या प्रेमात पडला आणि या ग्रँड डफानी मराठ्यांचा इतिहास लिहिला. आमचा ढाण्या वाघ शहागडमध्ये बसला आणि आमच्या ढाण्या वाघाने मराठ्याला मराठा आरक्षणाविषयी बंड पुकारा लावलेला आहे. आणि आमचा ढाण्या वाघ काय म्हणाला, मराठ्यांनो बघा, मराठा कधी मरायला तयार झाला. आमचे मनोज पाटील जरांगे म्हणाले, मराठ्यांनो एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर माझी अंत यात्रा निघेल. जेव्हा जेव्हा मराठा मरायला तयार होतो तेव्हा सरकारला शरण येवा लागतं. हा मराठ्यांचा इतिहास आहे. वाघ सराटी आंतरवालीमध्ये उपोषणात असला काय आणि आमचा ढाण्या वाघ महाराष्ट्राच्या दौऱ्यात असला काय, शेवटी तो वाघ म्हणजे मर्द मराठ्यांचा वाघ आहे. आणि सराटी आंतरवालीमध्ये माईबाप मराठा आरक्षण उपोषणाला सुरुवात झालेली आहे.
आणि ह्या उपोषणाला सुरुवात होत असताना मराठ्यांच्या वादळाला सुरुवात होणार आहे. तीस ऑगस्ट झाला, एक सप्टेंबरचा दिवस उजळलेला आहे आणि या एक सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाचे दोन हजार पोलीस लोकांचा ताफा आमच्या छोट्याशा सराटी आंतरवाली गावामध्ये आलेला आहे. शेतात राब राब राबायचं, थकल्याच्या नंतर थकलेली भागलेली आमची माणसं परत मनोज पाटलाच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाविषयी लढत होती. आणि अशा वेळेस माझी आई आणि माझी बहीण मनोज पाटला सोबत हरिपाठ म्हणू लागलेली आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभ्या विटेवरी, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया.
हरिपाठ चालू असताना मित्रांनो बाजवा बाजवी झाली आणि पोलिसांनी लाठी चार्ज हमला आमच्या सराटी वाल्या आंतरवालीमध्ये केलेला आहे. रक्ताच्या थारुळ्यामध्ये माझी आई आणि माझी बहीण नाहून निघालेली आहे. रक्ताच्या थारुळ्यामध्ये माझी आई बहीण निघालेली आहे आणि त्या सराटी आंतरवालीमध्ये माझ्या आया बहिणीचं रक्त सांडलं. जेव्हा जेव्हा माझ्या आया बहिणीचं रक्त सांडतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं वादळ येत असतं. आणि महाराष्ट्रामध्ये बघता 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 पानलोटासारखी बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि पाच कोटी मराठे एकत्र आले. हा मराठ्यांचा इतिहास आहे. मग तुम्हाला आम्हाला प्रश्न पडतो, मग आम्ही निषेध कोणाचा करायचा? पोलिसाचा करायचा का पोलिसांनी पोलिसाला आदेश देणाराचा करायचा? अरे दादा नो, पोलीस प्रशासनामध्ये इंडियन आर्मी मध्ये लेकरं कोणाची?
आमदाराची, खासदाराची, मंत्र्याची, अदानीची, अंबानीची, कोणाची? अरे लेकर मराठ्याची आहे, लेकर मराठ्याची आहे. श्रीमंताची धनवंताची पोरं कुठे आहे? आमदाराची खासदाराची पोरं कुठे आहे? श्रीमंताची धनवंताची पोरं चाटी चाटी सुंदर गाल, ते झाले मालामाल मराठ्या, तू झाला रे कंगाल. मग यांनी पत्रकार परिषद घेतली. माझ्याकडे वेळ कमी आहे, मी पाच पाच तास पोवाडा म्हणू शकतो, पण पैठणच्या मराठ्याचं एवढं सुंदर नियोजन एकदा जोरदार टाळ्या वाजाव्या. मनोज पाटलाच्या मी एकूण बारा सभा केल्या, एवढं सुंदर फक्त पैठणच्या मराठ्यांनीच केलेलं आहे. मग निषेध कोणाचा करायचा? आमच्या तिघांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद पहिली ठिणगी कुठं पेटली बघा मराठ्यांनो. आमचे नेते बारामती सम्राट आले. कुठं आले? आमच्या आंतरवालीत. मग आमची शेतकऱ्याची पोरं लय हुशार आहे. मराठा आरक्षण हे मराठा समाजाच्या फॉर्च्युनर बसलेल्या मराठ्यासाठी नाही, तर बैलगाडीमध्ये बसलेल्या मराठ्याचं आंदोलन आहे. मग आमची शेतकऱ्याची पोरं म्हणाली काय, या पवार साहेबाचं करायचं काय, पवार साहेबाचं करायचं काय? अरे मराठ्याचा आवाज जरा घुमू द्या हो. मराठा आमदाराचं करायचं काय, शरद पवारचं करायचं काय? एकाही ओबीसीच्या नेत्याची हिंमत नव्हती साहेब मराठ्याविषयी बोलायची, पण आमचे सम्राट आले. आम्हाला वाटलं शेवटच्या खेप्यात जाता जाता का व्हायना आमच्याविषयी चांगले बोलेल. आपण कोणाला घाबरत नाही. ही शेतकऱ्याची अवलाद आहे, मराठ्याची ओरिजिनल अवलाद आहे. आणि घाबराचं काही कारण नाही. ऑलरेडी आपल्यावर मराठा क्रांती ठोक मोर्चा घनसावंगी दोन हजार सतरा तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे आपल्यावर ऑलरेडी आहे. भेट नाही कोणाला. घरात सडून मरण्यापेक्षा मराठ्यात येऊन लढून मेलेलं दहा पट फायद्याचं. आमचे नेते आले आणि म्हणाले, काय म्हणाले ऐका, ऐकून घ्या आधी पदशीर ऐकून घ्या.
जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं ओबीसी समाजावर अन्याय होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यापासून आम्ही मराठ्यांना आरक्षण देत आहे आणि आता चाळीस वर्ष झाले मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आणि माझं पंतप्रधान होण्याचं स्वप्न माझा नातू रोहित पवार करेल. आणि आमचे मराठे घ्या झेंडेन खा फटके. आता दोन हजार तेवीस ला मनोज पाटलानं मराठे हुशार केले. एकही नेता पैठणमध्ये यायला तयार नाही. नेत्याला हादरा सोडलाय मराठ्यांनी. मग ओबीसीच्या नेत्यांनी सुरू केलं टीव्हीवर बोलायचं. आमच्या माणसांनी सुरुवात केली म्हणून यांनी सुरुवात केली. दोन मिनिटात घेतो. आणि परत तिघांनी पत्रकार परिषद घेतली. तिघांनी. जुने लोक म्हणतात तीन तिगडन काम बिघड, तीन तिगडन काम बिघड. तिघांची पत्रकार परिषद सुरू झाली. आमचे नेते गार होते. आम्ही बंड केलाय, बंड. आम्ही उठाव केला, उठाव. आम्हाला मरा मराठ्याला आरक्षण द्यायचंय. आमचा सातत्याने प्रश्न सुरू आहे, मराठा समाजाला कसं आरक्षण देता येईल. मनोज पाटलासोबत माझी चर्चा सुरू आहे. आम्ही बंड केला, बंड. पत्रकाराने प्रश्न विचारला अजितदादा पवार साहेबांना, सराटी आंतरवालीमध्ये लाठी हमला कोणी केला? आमचं नेतं भडकलं. ते म्हणाल, राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात काम करत असताना अडचणी येत असतात. त्या अडचणीला सामोरं जात म्हणून राजकारण केलेलं आहे. पत्रकाराने प्रश्न विचारला, लाठी हमला कोणी केला? आमचं नेतं म्हणाल, आम्ही तिघांनी केला नाही. जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडून देईन. अजितदादा पवार साहेब, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या चुलत्याला सोडलं राव, राजकारण कधी सोडणार आहे? किती मिनिटं वेळ आहे? एक मनोज पाटलावर गीत सादर करतो, तेवढं गीत ऐका सर्वांनी. आपण आपल्या मोबाईलच्या टॉर्च सुरू करायच्या.